मागील काही दिवसापासून सोशल मीडियावरती बिबट्या आणि वाघाच्या व्हिडिओची अक्षरशः रेलचेलच पाहायला मिळते. महाराष्ट्रात नाशिकपासून कोल्हापूर, नागपूरपर्यंत नागरी वस्तीत दिसणाऱ्या बिबट्यामुळे वन विभागाची चिंता वाढलेली पाहायला मिळते. नागरिकांमध्ये देखील भीतीचं वातावरण पसरलं गेलं आहे. अशातच कर्नाटकामधील जंगल सफारी दरम्यानचा एक थरारक व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणात शेअर केला जात आहे. या व्हिडिओमध्ये तीन बिबट्यांचा एकत्र वावर पाहायला मिळतोय. यातील दोन बिबट्यांची जणू मीटिंग सुरू असल्याचा भासच होताना दिसतोय. तिसरा बिबट्या त्यांच्या समोर निवांत चालताना दिसतोय. हा अनोखा क्षण वन विभागाच्या बसमधून सफारीचा आनंद घेत असलेल्या पर्यटकाने आपल्या कॅमेरामध्ये कैद केला आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावरती अक्षरशः धुमाकूळ घालतोय. हा व्हिडिओ कर्नाटक पर्यटन विभागाच्या जंगल सफारी दरम्यान शूट झाल्याचं समोर आलेलं आहे. बंगळुरूजवळील बनेरघट्टा राष्ट्रीय उद्यान परिसरातील असल्याचं सांगितलं जात आहे. व्हिडिओ इंस्टाग्रामवरती शेअर होताच नेटकरी मिश्र अशा प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. काहींनी हे दृश्य रोमांचक असल्याचं म्हटलंय, तर काहींनी सुरक्षा व्यवस्थेबद्दल देखील प्रश्न उपस्थित केले आहेत. बंगळुरू शहरापासून काही अंतरावर असलेलं बनेरघट्टा राष्ट्रीय उद्यान 1970मध्ये स्थापन झालेलं आहे आणि 1974मध्ये अधिकृतपणे राष्ट्रीय उद्यानाचा दर्जा मिळवला आहे. येथे वाघ, सिंह, हत्ती, बिबटे तसेच अनेक दुर्मिळ पक्षी व वन्यजीव यांचा अधिवास आहे. पर्यटकांसाठी जीप आणि बस सफारीची उत्तम सोय करण्यात आलेली आहे. उद्यानाचा एक भाग बन्नेरघट्टा बायोलॉजिकल पार्क नावाने ओळखला जातो, जिथे आधुनिक प्राणी संग्रहालय असून वन्यजीव संवर्धनाचे महत्त्वपूर्ण काम केलं जातं. वन्यजीवांचे असं क्षण प्रत्यक्ष पाहण्याची संधी मिळणे दुर्मिळ. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वत्र चर्चेचा विषय ठरलेला आहे. अनेकांनी वन्यजीवांच्या सुरक्षिततेची आणि नैसर्गिक अधिवासाच्या संवर्धनाची गरज अधोरेखित केलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा. अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आताच या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.